हॅलो फ्रेंड्स, Jayshree रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बघा, आज आपण डाळीच्या पिठाचे धिरडे बनवलेले आहे. बघा किती छान झालेले आहे आपले हे धिरडे. आपण हे धिरडे कशा प्रकारे बनवले हे आपण पुढे रेसिपीमध्ये कंटिन्यू करूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा, येथे आपण डाळीच्या पिठाचे धिरडे बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलंय आणि त्याचे किती किती प्रमाण आहे हे सर्व मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तेथे जाऊन तुम्ही बघू शकता. आता आपण बॅटर बनवून घेऊया. बघा, आता हे डाळीचे पीठ. आता आपण यामध्ये आलं, लसूण, हिरव्या मिरचीची पेस्ट टाकूया, लाल तिखट, हळद, मीठ, ओवा, कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा. आता आपण हे मिश्रण छान मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपलं बॅटर आता तयार झालेलं आहे. आता आपण धिरडे बनवण्यास सुरुवात करूया. बघा, आपण येथे एक तवा घेतलेला आहे. आता आपण गॅस चालू करूया. आता आपला तवा तापलेला आहे. आता आपण धिरडे बनवून घेऊया. बघा, अशा पद्धतीने आपण पसरून घेऊया. तुम्ही अशा पद्धतीने धिरडे करून बघा, खूप छान लागतात ही धिरडे. आता धिरडेच्या आजूबाजूला तेल सोडूया. आता आपण धिरडे पलटून घेऊया.
आता परत एकदा आपण कडेला तेल सोडूया. आता आपण परत पलटून घेऊया. बघा, हे धिरडे आपण मीडियम टू लो फ्लेमवर करून घेतलेले आहे. बघा किती छान झालेले आहे आपले हे धिरडे. बघा, धिरडं छान झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. आता आपण परत धिरडं करूया. बघा, अशा प्रकारे आपण छान पसरून घेऊया. आता आपण कडेला तेल टाकूया. आता धिरडं पलटून घेऊया. आता कडेला तेल सोडूया. आता आपण धिरडं पलटून घेऊया. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझी रेसिपी नक्की करून बघा. बघा, आपलं धिरडं आता तयार झालेलं आहे. आपण आता काढून घेऊया. बघा, डाळीच्या पिठाचे धिरडे आता खाण्यासाठी रेडी झालेले आहे. बघा किती छान झालेले आहे आपले हे धिरडे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.